देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील लाख(खंडाळा) येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय जीवनासोबतच व्यावहारिक ज्ञान देखील मिळावे म्हणून आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यात विद्यार्थ्यांनी चाळीस ते पंचेचाळीस स्टॉल उभारले होते. शालेय समिती अध्यक्ष शरद पवार व शाळेचे मुख्याध्यापक दारवंटे सर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच व्यावहारिक ज्ञान मिळणे देखील गरजेचे असते. त्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच व्यवसाय कसा करावा लागतो व त्यातून दोन पैसे मिळवताना कशा प्रकारे अडचणीला तोंड द्यावे लागते याचा अनुभव यावा म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाख(खंडाळा) येथे आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात शाळेतील विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवीत आपली कला सादर करण्याचा प्रयत्न केला. मेळाव्यात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी घरूनच साहित्य बनवून आणून शालेय आवारात स्टॉल लावले. विद्यार्थी खरेदी करण्यासाठी आलेल्या ग्राहकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत होते. या मेळाव्याला एक प्रकारे बाजाराचे स्वरूप प्राप्त झाले होते. शिक्षणाबरोबरच व्यावहारिक ज्ञान महत्त्वाचे. शालेय जीवनात शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान देखील येणे गरजेचे आहे. कारण जे शिक्षणातून हुकत असतात त्यांना व्यवसायाचे ज्ञान येणे गरजेचे आहे. आयोजित आनंद नगरी मेळाव्यात विद्यार्थ्यांनी विविध स्टॉल लावून स्वतः बनवलेल्या पदार्थांची विक्री करून त्यातून दोन पैसे मिळवले हे खरंच कौतुकास्पद आहे. राबवलेला हा उपक्रम यांना भविष्यात नेहमी चालना देईन असे जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापक शिक्षकांनी सांगितले. यावेळी शाळेचे समिती अध्यक्ष, सदस्य, शिक्षकप्रेमी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालक, पत्रकार बांधव, विद्यार्थी, श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय लाख(खंडाळा) येथील शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते व गावातील नागरिक, ग्रामस्थ आदींची उपस्थिती होती. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.